नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 1 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट की आता 1 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव. पण 1 ऑक्टोबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 1 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 1 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव. पण 1 ऑक्टोबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 1 तारखेनंतर सोयाबीनच्या भावात प्रचंड बदल होणार? काय 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावात या ठिकाणी प्रचंड तेजी येणार? का 1 तारखेनंतर सोयाबीनच्या भावात मंदी राहणार? अखेर 1 ऑक्टोबर नंतर जेव्हा आपलं सोयाबीन आपल्या पदरात पडायला सुरू होईल तेव्हा सोयाबीनचा भाव नक्की काय असेल याबद्दल घेऊयात मित्रांनो आता सविस्तर माहिती. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये मागच्या 2-3 दिवसात मोदी सरकारने जे महत्वाकांक्षी निर्णय घेतले, ज्याच्यामध्ये आयात शुल्क हे 20% वाढवलं, त्यामुळे बाजार भावात आपल्याला तात्काळ तेजी दिसली आणि बाजारभाव 4700च्या आसपास पोहोचलाय. लवकरच मित्रांनो मोदी सरकार सोयाबीनची महाखरेदी आपल्या पावन राज्यात सुरू करणार आहे.
याचा सुद्धा फायदा आपल्या सर्वांना 100% होणार. म्हणून एक गोष्ट लक्षात घ्या की 1 ऑक्टोबर नंतर जो प्रचंड बदल होणार हा बदल फक्त तेजीचा असणार आहे, मंदीची अजिबात शक्यता नाही. म्हणजे 1 ऑक्टोबर नंतर सुरुवातीच्या स्टेजमध्ये बाजारभाव हा आपल्याला 5000 तर या ठिकाणी ऑक्टोबरचा महिना संपता संपता 5500 पर्यंत जाताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. तर मग मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार बाजारभाव सोयाबीनचा, याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Shetiवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.